Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Vaman Tatya Jagtap मित्रपरिवारातर्फे पत्रकार दिनानिमित्त सासवड येथे पत्रकार व पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. सासवडचे माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप मित्रपरिवारातर्फे पत्रकार दिनानिमित्त पत्रकार व पोलीस अधिकाऱ्यांचा सासवड पोलीस स्टेशन येथे सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी सासवड पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी व पत्रकार यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पत्रकार बांधवांनी आपल्या मनोगत व्यक्त केली. एकंदरीतच पत्रकार व पोलीस प्रशासन यांच्या समन्वयाने सामाजिक हित जोपासलं जाऊन समाजातील विविध प्रश्न, अडचणी यांची सोडवणूक व्हावी व त्यावरती लक्ष केंद्रित केलं जावं अशा भावना पोलीस अधिकारी व पत्रकारांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. आज या कार्यक्रमाला सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पत्रकार उपस्थित होते. एकंदरीतच हा अतिशय उत्साहात सत्कार समारंभ सासवड पोलीस स्टेशन येथे संपन्न झाला. या सत्कार समारंभामध्ये पोलीस अधिकारी व पत्रकारांनी व्यक्त केलेल्या भावना, त्यांची मनोगत आता आपण ऐकणार आहोत.
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम मी आपले वामन तात्या आहेत त्यांचे आप आभार मानतो. त्यांनी पोलीस आणि पत्रकार यांना एका मंचावर आणलेलं आहे. अ, आमचे सहकारी असतील, गणेश जगताप असतील किंवा साकेत असेल, ते नेहमी पोलीस स्टेशनला असतात आणि आम्ही जेव्हा पोलीस म्हणून काम करतो तेव्हा आम्हाला पत्रकारांचा एक अ, चांगला सहभाग लागतो. किंबहुना काही काही वेळा पत्रकारांची अशी तक्रार असते की अ, तुमचे प्रेस नोट असतात ते तुमच्यापर्यंत येत नाहीत. तो प्रॉब्लेम असा होतो की तुमचे चार पाच ग्रुप आहेत पोलीसच्या ह्याचे व्हॉट्सअपचे. त्यामुळे मी असं एक आता या याच्या कार्यक्रमातून आवाहन करतो की एक कुठेतरी पत्रकाराचा ग्रुप तयार करा. त्या ठिकाणी आम्ही मी किंवा माझ्याबरोबर कोणी अधिकारी असेल तर तुम्हाला तर म्हणजे घर बसल्या तुम्हाला ते मिळेल प्रेस नोट, तुम्हाला माहिती जसं आम्ही वरिष्ठांना देतो तसे.
आणि पोलिसांनीच ते पत्रकारांचा ग्रुप करून
मी पण तेच म्हणणार होते, तुम्ही सासवड पोलीस स्टेशन असा ग्रुप करा, पत्रकार ग्रुप, आणि त्याच्यावर येऊ द्या सगळं.
ऍडमिन दुसऱ्याला ठेवू नका. पत्रकार लोक पत्रकार ह्याला काढ, त्याला काढ, स्वतःचाही करतात.
ठीक आहे, मग मी मग मी आमच्या पोलीस पोलिसांमार्फत एक ग्रुप ॲडमिन करून
हा म्हणा,
हां.
एक
इथं वाद व्हायला लागले, तुम्ही हा म्हणा.
एक तसा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करतो. आणि खरं पोलीस रेझिंग डेचा अर्थ असा की दोन ते सात, अ, दो- दोन दोन जानेवारी या दरम्यान आम्ही कायदेविषयक, सुरक्षाविषयक माहिती देतो. पण आता ज्या एक तारखेपासून आपण जर बघितलं असेल, सासवडचा ग्राफ असेल, आज तारीख चोवीस आहे, म्हणजे जवळजवळ छत्तीस गुन्हे दाखल केलेत. त्यापैकी एक दोन गंभीर गुन्हे होते, त्याच्यामध्ये आम्ही व्यस्त होतो आणि तरी आम्ही अ, रस्ता सुरक्षा सप्ताहामध्ये साजरा केला. तर हा जो उपक्रम आहे हा खरंच अ, प्रशंसनीय आहे, त्याबद्दल मी धन्यवाद.
आपण या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल सासवड पोलीस स्टेशनच्या वतीनं मी सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तसंच आज ह्या कार्यक्रमाचं औचित्य साधून मला एवढं सांगावंसं वाटतं की सध्याच्या ज्या युग बघितलं तर प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाच्या जगामध्ये सध्या प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, यांच्या बाबतीत पत्रकारिता हे एक बदलाचं मोठं आणि प्रभावी माध्यम बनलेलं आहे. बदलापूरची घटना असेल, वाल्मिक कराड प्रकरण असेल, सोशल मीडियामधून आणि प्रिंट मीडियामधून काय होऊ शकतं किंवा मीडिया ट्रायलचा काय परिणाम होऊ शकतो हे आपल्याला यामधून दिसून आलेलं आहे. किंवा पोर्शे कार अपघात प्रकरण असेल, प्रिंट मीडियाचा खूप मोठा प्रभाव समाज माध्यमावर आणि जनतेवर पडत असतो आणि त्याचा दुसरा परिणाम प्रशासनावरही पडत असतो. आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी एवढं सांगेन, जसं लोकशाहीमध्ये शासन, पार्लमेंटरी बोर्ड असेल, लोकशाही संसद असेल, विधानसभा, विधान परिषद असतील, राज्यसभा असेल, त्या शासन हे मुख्य आमचा पहिला पाया जरी असला, दुसरा पाय प्रशासन आहे. प्रशासनाला जर काम करायचं असेल तर शासनाने घेतलेले निर्णयाची अंमलबजावणी करताना जनतेची आम्हाला जेवढी आवश्यकता असते तेवढीच आवश्यकता चौथा स्तंभ म्हणून आम्हाला लोकशाहीमध्ये पत्रकारांची सुद्धा असते. तुमच्याकडून आम्हाला चांगल्या आणि प्रभावी माध्यमाच्या माध्यमातून मदत होण्याची अपेक्षा असते. मी एक छोटंसं एकच उदाहरण देतो तुम्हाला, तुमच्या मदतीमुळे काय बदल घडू शकतो. मी सांगलीमध्ये असतानाचं उदाहरण सांगतो तुम्हाला. एका वैयक्तिक एका शेतकऱ्याच्या कामासाठी त्यांना आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. तो शेतकरी अगोदर दोन दिवसापासून गायब होता आणि तो कुठे येणार आहे ह्या काय माहीत नव्हतं. तो आदल्या दिवशीच त्या जिल्हाधिकाऱ्याला बिल्डिंगच्या वर जाऊन बसलेला होता आदल्या दिवशी रात्रीच, आणि तो मिळून येत नव्हता. त्यानंतर एका पत्रकार होते आमच्या सांगलीमधले, मित्र होते चांगले, त्यांनी आम्हाला फक्त सांगितलं की साहेब तो ऑलरेडी वर जाऊन बसलेला आहे आणि तो दोन मिनिटांमध्ये खाली येऊन आत्मदहन करतोय. आणि त्याची म्हणजे त्याची मानसिकता पूर्णतः ही झालेली होती. शेतातील रस्त्याचा विषय होता, वर्षानुवर्ष ते चालत आलेलं होतं दोन पिढ्या, त्यामुळे तो हतबल झालेला होता. आणि त्यांना आला आणि अचानकमध्ये आम्हाला माहिती मिळाली. आम्ही तिथं पोहोचेपर्यंत त्यामुळे त्या शेतकऱ्यानं त्या कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये रॉकेल वगैरे ओतून स्वतःमध्ये म्हणजे त्यामध्ये काडी टाकलेली होती. म्हणजे एवढा भयंकर प्रकार, म्हणजे त्यामुळे त्याचा जीव सुद्धा जाऊ शकला असता. परंतु आम्हाला फक्त एक पाच मिनिट अगोदर त्याने अलर्ट केलं आणि आम्ही तिथं पोहोचू शकलो आणि त्यामुळे एका व्यक्तीचा जीव वाचू शकला. म्हणजे मला एकच सांगायचं आहे, शासन आणि प्रशासन यांनी पत्रकार यांनी जर एकमेकांच्या हातात हात घालून काम केलं तर त्याचा काय बदल घडू शकतो, खूप मोठे परिणाम त्यामध्ये दिसू शकतील. चांगल्या सकारात्मक बातम्या तुम्ही आमच्याविषयी लावल्या किंवा आमच्याविषयी सकारात्मक मत मांडलं तर त्याचा जनमानसामध्ये चांगला सकारात्मक परिणाम होतो आणि शासन म्हणून आम्हाला तुम्ही खूप मोठी प्रशासनाला मदत करू शकता. पत्रकार म्हणून आपण आम्हाला खूप मोठी मदत करू शकता. अशा मदतीची अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला पत्रकार दिनाच्या आणि ते कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. Thank you.
Saswad police स्टेशनमध्ये दोन तारखेला नुकत्याच झालेल्या पोलीस दिनानिमित्त सहा जानेवारीला झालेल्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे सासवडचे पी I Rishikesh अधिकारी साहेब, त्याचप्रमाणे पाटील साहेब, चोरगे साहेब, त्याचप्रमाणे खंडागळे मामा, या सर्वच अधिकाऱ्यांच्या बरोबर पत्रकारितेमध्ये काम करत असताना त्यांचं कुठेतरी कौतुक करायचं आणि त्यांच्यावरती पाठीची थाप टा कौतुकाची थाप टाकायची. या निमित्ताने कार्यक्रमाला उपस्थित असणारे पुणे जिल्ह्याचे युवकचे भाजपचे अध्यक्ष साकेतदादा, त्याचप्रमाणे अनिल बापू, प्रवीण शेठ पवार आहेत, संतोषदादा खोपडे, त्याचप्रमाणे श्रेयस जगताप, ओंकार जगताप, गणेशदादा जगताप आहेत माझे सहकारी, चेतन जगताप, गुड्डीत निबले, संभाजी जगताप, शुभम, सर्वच सहकाऱ्यांच्या सहकार्याने कायमच आपण वेगवेगळे कार्यक्रम करत असताना महत्त्वाचं म्हणजे पत्रकारांचं मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं सोशल मीडियाचे यूट्यूब चॅनलचे जे काय पत्रकार आहेत ते सुद्धा सर्वांचंच या ठिकाणी चांगलं मोलाचं सहकार्य लाभतं. काही वेळेला काही प्रसंग असे असतात की एक छोटंसं उदाहरण देतो की आत्ताच नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निमित्ताने सासवडमध्ये या ठिकाणी माझ्या वतीने एक होर्डिंग लावण्यात आलं होतं. त्या होर्डिंगच्या बातम्या वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे आल्या. पत्रकारांचं कामच ते असतं की जे स्पष्ट आणि जे खरं आहे ते लिहायचं. मग प्रत्येकजण आपल्या आपल्या कलागुणांनी लिहित असतो, कोणी वैयक्तिक नावं टाकून लिहितो, कोण पक्षाच्या राजकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने इतर नेते मंडळीचं नाव न टाकता अशा पद्धतीने राजकीय वलय त्याला राजकीय रंग देऊन त्या ठिकाणी मांडतात. चांगली गोष्ट आहे. पण त्याचप्रमाणे या निमित्ताने मी एक पत्रकारांना माझी एक नम्र विनंती आहे की सासवड शहर आपल्या देशामध्ये संत गाडगेबाबा अभियानमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाने सातत्याने येते. सात वेळा महाराष्ट्र राज्याचा संत गाडगेबाबा अभियान पुरस्कार सासवडला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या जसं तुम्ही तत्परता दाखवली फ्लेक्सच्या बाबतीत, मग त्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, सासवड नगरपालिका असेल, त्याच बाबतीत बाकीच्या बी बातम्या पत्रकारांनी या ठिकाणी मग अतिक्रमण असतील किंवा रस्त्याच्या दुरुस्त असतील, पाण्याची सोय नसेल, लाईटची व्यवस्था नाही आहे काही ठिकाणी, किंवा कचऱ्याचे समस्या असतील किंवा शौचालयाच्या समस्या या ठिकाणी प्रामुख्याने आहेत. अशा बाकीच्या पण समस्या या ठिकाणी पत्रकारांनी नुसतं कोणाच्या तरी संबंधामुळं कुठंतरी त्या आरीफच्या दुकानात तिथं बसायचं आणि पत्रकारांनी त्याची बातमी नाही द्यायची, असं आमच्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यावर बी अन्याय नाही करता असे अतिक्रमण बी डिपार्टमेंटला सांगून सारखं सारखं तिथलं अतिक्रमण काढतोय आम्ही. तिथं बॅरिकेड लावतो, बॅरिकेड काढतो, परत ते संध्याकाळी काढतात, परत सकाळी ते त्यांच्या सोयीनुसार लावतात. गावामध्ये या ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न आहे. तर मला सांगायला आनंद होतोय की मागच्या महिन्यात या ठिकाणी अजितदादांनी जे जिल्हा नियोजनचं पालकमंत्री पद घेतलं, त्यानंतर मी साहेबांशी चर्चा करून, डी वाय एस पी साहेब आपले बर्डे साहेबांशी चर्चा करून सासवडला एक ट्रॅफिकला किंवा चांगल्या प्रकारचे रस्त्याची आपल्या इथं एकेरी वाहतूक आणि सिग्नल मिळावे या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नलसाठी मी दादांना विनंती केली आणि दादांनी मला या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे. थोड्याच कालावधीमध्ये साहेबांनीच मला ट्रॅफिक सिग्नलसाठी त्यांचा एक ओळखीचा माणूस आहे तो दिला आहे आणि थोड्या दिवसात आपल्याला महिन्या दोन महिन्यात आपल्याला ते काम करायचं. ज्या वेळेला ते काम होईल त्यावेळेला ट्रॅफिक सिग्नल बसतील, त्यावेळेला रस्त्याची जी एकेरी वाहतूक असते आपली तुमच्या पोलीस स्टेशनच्या पोलीस डिपार्टमेंटच्या बाबतीत, तर तिथं गाड्या पार्किंग करणं हे करणं त्यात सुद्धा आपण एक सूत्रता आणून सासवड शहर कसं चांगलं राहील अशा प्रकारची एक विनंती पत्रकार बंधूंना करतो. तुम्ही चांगलं लिहिता त्याच्याबद्दल परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि आपण या छोट्याशा माझ्या कार्यक्रमाला.
फोटो बाहेर घे.
खरं तर आज पत्रकार दिन आणि पोलीस दिनानिमित्त जो कार्यक्रम सासवड पोलीस स्टेशन येथे आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे आयोजन वामन तात्या जगताप मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले. त्याबद्दल मी प्रथमतः पत्रकार बांधवांना आणि या ठिकाणी बसलेले सगळेच वरिष्ठ अधिकारी यांना शुभेच्छा देतो. खरं तर तात्यांनी आता बरंच काही गोष्टी सांगितल्या, पत्रकार बांधवांनी सांगितल्या, परंतु सामाजिक जीवनात काम करत असताना प्रत्येकाची एक साखळीची कडी आहे, जे प्रत्येकाचा एकमेकावरती अंकुश आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाशिवाय सुद्धा आम्ही काम करू शकत नाही, साहेबांच्या मार्गदर्शनाशिवाय सुद्धा आम्ही काम करू शकत नाही. तात्यांनी त्यांच्या भावना मांडल्या, तात्यांबद्दल थोडंसं आता बरंच पत्रकार बांधवांनी यांनी सांगितलं, परंतु सासवड शहरामध्ये अनेक छोटे मोठे उपक्रम असतील, तळागाळातल्या सर्वसामान्य जे लोक आहेत, गरीब लोक आहेत, नगरपालिकेचे आमचे सफाई कर्मचारी असू द्या, हॉस्पिटलचे कर कर्मचारी असू द्या, त्यांना कायमस्वरूपी तात्या आत्ताच करत्यात असं नाही, परंतु आम्ही पण फार वर्षापासून पाहतोय की तात्यांना एक तळमळ असते आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आज या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अधिकारी साहेब असतील, पाटील साहेब असतील, चोरगे साहेब असतील, खंडागळे साहेब असतील, त्याचबरोबर सर्वच कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी साहेबांना सांगतो की अशाच प्रकारे राजकीय जोडे ज्या प्रकारे सांगितलं ताकवले साहेबांनी की बाजूला ठेवून असं एक सलोख्याची मिटिंग तुम्ही कायमस्वरूपी लावावी, यामार्फत सगळ्यांचं एक बॉन्डिंग राहील, ज्यामार्फत पत्रकारांच्या काय अडचणी असतील, तुमच्या काय समस्या असतील. आता ताकवले साहेबांनी पण सांगितलं की कुठेतरी प्रत्येक ठिकाणी अडचणीच्या बाबतीत कुठेतरी पदाधिकाऱ्यांचा फोन येतो, परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी चुकीचं आहे त्या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के लिहिलं पाहिजे. तात्यांनी बी त्यांच्या भावना मांडल्या, साहेब बी कारवाई करतात, पुढे एखादं चुकीचं असेल तिथं पण कारवाई करतात, परंतु चांगल्या प्रकारे कुठेतरी सगळ्यांचं एक बॉन्डिंग राहिलं तर सासवड शहरामध्ये ज्याप्रमाणे आता त्यांनी सांगितलं की जो गुन्हेगारीचा विषय साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे आता काम केलं, सर्वच या ठिकाणी स्टाफचं तर विशेष आभार मानतो की आठ दहा आठ दहा दिवसापूर्वी आता एक वेगळं वातावरण आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालं होतं गुन्हेगारीच्या बाबतीत, तर साहेबांनी त्याच्यावरती वेळीच आता कंट्रोल आणलं, बऱ्याच जणांच्या मोक्या अंतर्गत कारवाई आता सासवड शहरातून त्यांचं लगेच गुन्हेगारी केल्यानंतर गावातून एक वरात काढली आणि पत्रकार बांधवांनी पण ती बातमी फार मोठ्या प्रमाणात लावल्यामुळं सर जो गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत यांचा इफेक्ट झाला की बाबा आता प्रशासन पत्रकार हे सतर्क झालेले आहेत, त्यामुळं आपण सर्वांचं सहकार्य असं कायम राहावं. तात्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो, तुम्ही असा एक चांगला उत्कृष्ट असा कार्यक्रम केला त्याबद्दल सगळ्यांच्या आल्याबद्दल मी वामन तात्या जगताप मित्र परिवाराच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो.